ठाण्याच्या शिवाईनगर उन्नती गार्डन मैदान येथे कोकण ग्रामविकास मंडळाच्या वतीने आणि आयोजक नगरसेवक सीताराम राणे यांच्या पुढाकाराने स्वर्गीय अजितदादा पवार महोत्सव नगरीमध्ये सुरू असलेल्या भव्य मालवणी महोत्सवामध्ये अवघी मातृशक्ती अवतरली. निमित्त होते “होम मिनिस्टर - हा खेळ रंगला पैठणीचा” या कार्यक्रमाचे. मालवणी महोत्सवाच्या निमित्ताने पारंपरिक मालवणी संस्कृती, खाद्य संस्कृती आणि लोककला यांचा त्रिवेणी संगम अनुभवायला मिळाला. सायंकाळी महिलांसाठी विशेष आकर्षण ठरलेला “होम मिनिस्टर - हा खेळ रंगला पैठणीचा” या कार्यक्रमात मोठ्या जल्लोषामध्ये संपन्न झाला. राहुल ढेंगळे आणि निनाद सुतार प्रस्तुत “होम मिनिस्टर” कार्यक्रमात परिसरातील महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. महिलांसाठी विविध रंगतदार आणि कौशल्यपूर्ण स्पर्धांचे आयोजन करण्यात आलं होतं. स्ट्रॉच्या साहाय्याने फुगा फोडणे, स्ट्रॉने वाटाणे गोळा करणे, दोरीवर क्लिप लावणे, तळ्यात मळ्यात यांसारख्या खेळांचा यामध्ये समावेश होता. या मालवणी महोत्सवात अहिल्यानगर येथील पांढरी पूल परिसरातील सुप्रसिद्ध आनंदवन भेळ या खाद्यपदार्थाच्या स्टॉलचे सर्वांनीच लक्ष वेधून घेतले. या खाद्यपदार्थाच्या स्टॉलचे सर्वांनीच लक्ष वेधून घेतले. या स्टॉलवर ग्राहकांच्या फरमाईशीनुसार झटपट ताजी चटपटीत भेळ तयार करून दिली जाते. भेळची कुरकुरीत चव अनुभवण्यासाठी ग्राहकांची अक्षरशः झुंबड उडालेली पाहायला मिळाली.
हे अहिल्यानगर जिल्ह्यामधील अ, पांढरी पूल हे रा महाराष्ट्र राज्यातील एक नावाजलेले भेळचं ठिकाण आहे. तिथे माझे भेळचे दोन स्टॉल आहेत आणि इथे पाठीमागच्या वर्षीपासून मी इथे स्टॉल लावतो. इथं मला चांगल्या प्रकारे प्र म्हणजे प्रतिसाद मिळाला. अगदी खाल्ल्यानंतर ग्राहकांच्या प्रतिक्रिया चांगल्या आहेत. तर मी त्या ह्या भेळसाठी जे लागणारं जे तेल आहे ते पाम तेल मी वापरत नाही, त्याच्यामुळे भेळीसाठी खूप चांगल्या प्रकारे त्याची ती चव येते असं तेल वापरतो. ओरिजिनल हिरा बेसन वापरतो, अ, डाळीचं बेसन वापरतो. अशा प्रकारे माझे तिथं पण जे आहे हॉटेलला तिथं पण चांगल्या प्रकारे अ, प्रतिसाद आहे.